श्रोते हो, कधी नकळत भीतीची सावली जाणवते, कधी कारण नसताना काळजी, अस्वस्थता, अनामिक अडथळे वाढताना दिसतात. देवपूजा करताना अचानक मन विचलित होतं. आज आपण श्रवण करणार आहोत नवनाथ ग्रंथाचा 5वा अध्याय, जिथे स्वयंसिद्ध योगी राज मच्छिंद्रनाथ 8 कोटी भूतांची, भूतपती वेताळाची अद्भुत रहस्यमय आणि अत्यंत रक्षण करणारी कथा घडवतात. या अध्यायाची फलश्रुती अशी की जो या अध्यायाचे श्रवण वाचन करतो त्याच्या घरातल्या कोणालाही भूतबाधा होत नाही आणि जर कुठली नकारात्मक ऊर्जा, बाधा किंवा छाया असेल तर ती पूर्णतः नष्ट होते. म्हणूनच मित्रांनो, नवनाथ पारायणाच्या या दिव्य श्रवण यात्रेत तुम्हीही सामील व्हा. प्रत्येक अध्याय तुमच्या घरात संरक्षण घेऊन येतो, प्रत्येक कथा तुमच्या परिवाराला आशीर्वाद देते आणि प्रत्येक श्रवण तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून नवनाथांची कृपा तुमच्यावर सतत राहील याची खात्री देते. चला तर मग आजच्या अध्यायात पाहूया कशा प्रकारे मच्छिंद्रनाथांनी अरण्यातील भूते, भूतपती वेताळ आणि संपूर्ण भूतसेना फक्त आपल्या तेज, तपशक्ती आणि दिव्य मंत्रांनी वश केली आणि आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी त्यांच्याकडून वचनही घेतले. अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी यदुकुळ टिळका, भक्ती पंकजाच्या सदैव अर्का, मुनिमान सचकोर पाळका, कृपा पियुषा चंदा तू भाविक प्रेमळ भक्त परी, तयांचा अससी पूर्ण कैवारी, बाळ प्रल्हाद संकटावरी, कोरडे काष्टी प्रगटलासी, करविंश वित्ती प्रताप सघन, संकटी घातले देवतेणे, तदर्थ सकळ रविकुळ पाळन, अवतार दीक्षा मिरवीसी. देव विप्रांचे संकट पाहून, मत्स्य कुळा ते करी धारण, मन उदित ते गमन दाऊन, शंकासूर धरियेला. 23 दैत्य दुमदुमा करीत, अवतार कच्च झाला मिरवीत, उदधी मंथुनी शंखा तोषवित, महाराज कृपार्णव. राया बळीची उत्ताम करणी, स्वरूप मिरवी खुजटपणी, संकट पडता सूरगणी, हर्षदर झालासे. अपार भक्त प्रेमा सघन, त्यात स्थिरावले पंडुनंदन, शिशुपाळ वक्रदंत कंदन, वसुदेव कुशी मिरवला. असो ऐसा भक्ती प्रेमा, तू ते आवडे मेघश्यामा, तरी भाव भक्तीच्या उगमा, पुढे ग्रंथ बोलवी. मगिले अध्यायी केले कथन, हिंगळाज क्षेत्री मच्छिंद्रनंदन, अष्टभैरव चामुंडा जिंकून दर्शन केले आंबेचे, तरी श्रोते सिंहावलोकनी, कथा पहा आपले मनी. 12 मल्हार मार्ग धरुनी जाता झाला मच्छिंद्र तो 12 मल्हार काननात, मुक्काम उतरला एका गावात, देवालयी मच्छिंद्रनाथ सुखशयनी पहुडला तो. रात्र झाली 2 प्रहर, जागृत झाले नाथ मच्छिंद्र, तव काननी दिवटे अपार.
मच्छिंद्रनाथे देखिल्या. इकडून जाती तिकडून येती ऐशा ऐरझारा करती. ते पाहून नाथ जती म्हणे भूतावळे उदेले. तरी याते करावे प्रसन्न समय येत हाची दिसून. कोण्या तरी कार्या लागून उपयोगी श्रम पडतील. तरी त्याते आता शरणागत प्रसन्न करुनी घ्यावे भूत. श्रोते म्हणती कार्य कोणते भूत स्वाधीन असेल की. तरी ऐसे ने बोलावे यावेळे भूत श्रीराम उपयोगी आले. राक्षसाचे प्रेत नेले समर रंगळी सुवेळे. तेव्हा अमृत दृष्टी करून उठविशेन कपिरत्न. तेवी तोषीसी प्रसन्न भूत झाले कलित. तरी लहानापासून थोरापर्यंत समयी कार्य घडून येत. पहा अर्णवा झुरळे निश्चित वाचविले म्हणताती. तन्याये कल्पुनी चित्ती नाथ भूतांच्या बैसल्या अर्थी. मग अंबिका अस्त्र स्पर्शशक्ती प्रेरिता झाला तेची क्षणी. ते अस्त्र प्रेरिता भूतगणी होता स्पर्श कुरु मेदिनी. मग पद धरी आवळुनी सुटका नाही पदाते. जेवी युद्ध कुरुक्षेत्रात मही धरीतसे कर्णरथ. चक्रे गिळुनी करी कुंठित गमन संधान करू नेदी. तन्याये स्पर्शशक्ती करी भूत पदा धरा व्यक्ती चलन वलन. मग त्या क्षिती काही एक चालेना. जैसे तरु एकाची ठायी बसती अचळ प्रवाही. तन्याये भूते सर्वही खुंटोनिया टाकीती. तया भूतांचे वियोग निमित्ते की वेताळा भेटी जाणे होते. सर्व मिळोनी येता क्षितीत जन्मोनिया येताती. तव ते दिवशी झाले कुंठित वेताळ भेटीचे राहिले अप्राप्त. एरीकडे वेताळ क्षितीत अनंत भूते पातली. तो दक्ष भूतांचा बळी वेताळ पाहे अष्ट कोटी भूतावळ. तो न्यूनपणी सर्व मंडळ दिसून आले तयाते. मग अन्य भूतांते विचारित शरभतीरीची भूत जमात आली नाही किमर्थ शोध त्यांचा करावा. अवश्य म्हणूनी पाच सात गमन करीते झाले भूत शरभतीरी येऊनी त्वरित निजदृष्टी पाहती. तव ते मंडळी मही व्यक्त उभी असे. जैसा एका ठायीचा पर्वत दुसऱ्या ठायी आतळेना. मग त्या मंडळा निकट येऊनी पुसते झाले वर्तमान. तुम्ही फक्त मही लागून काय म्हणूनी तिष्ठला. एरी म्हणती अनेक जे भेद मही उचलोनी देता पद. कोण आला आहे सिद्ध तेणे कळा रचियेली. मग ते पाहे कळा ऐकुनी पर्वता चालिले शोधा लागुनी गुप्त रूपे वस्तीत येऊनी मच्छिंद्रनाथ पाहिला. बालार्क किरणी तेजागळा सिंदूर चर्चिलासे भाळा. तया माझे विभूती सकळा मुखचंद्रे चर्चिली. कर्णी मुद्रिका रत्नपाती की वस्तीस पातल्या रत्नज्योती. हेमगुणी गुंफोनी निघुती कबरी भारी वेष्टीला लालट अफाट. मिशा पिंगटा वटदुग्धाने भरल्या जटा. सरळ नासिका नेत्रवाटा अग्री समदृष्टी पाहतसे. अर्कनयनी विशाळ बहुत उग्रपणी उदयला दावीत. पाहता वाटे कृतांत नेत्रतेजे विराजला. स्थूळ वट बाहुदंड सरळ अजानुबाहू तेजाळ. की मल विमल करुनी स्थळ बहुवटी विराजले. मस्तकी शोभली दिव्य वीरगुंठी कथा विराजे पाठपोटी. त्यावरी ग्रीवेसी नेसल्या दाटी ज्ञानशिंगे मिरवीतसे. बाहुवटे हनुमंत वीरकंकण करी शोभत. कुबडी फावडी घेऊनी हातात बोधशैलिका विराजे. जैसा तीव्र बारावा रुद्र की सकळ योगियांचा भद्र. जैसा नक्षत्रगणी चंद्र तेजा माझी डवरतसे. ऐसे पाहुनी एक भूती मनामाझे करिता ख्याती. येणेची व्यक्त केले क्षिती भूतगणा वाटतसे. मग ते होऊनी संदेहस्थ नाथासी म्हणती भूते पतित. जाऊ द्या स्वामी करा मुक्त आपुल्या कार्यासी. नाथ म्हणे सर्व गुंतले तुम्ही मुक्त केवी राहिले. एरू म्हणे पाठविले समाचारा वेताळे. तरी महाराजा करी मुक्त जाऊ द्या वेताळ नमनार्थ. यावरी त्यासी म्हणी नाथ सोडणार नाही सहसाही तुमचा वेताळ आदी राणीव. जाऊनी त्या ते त्वरे सांगावे. एरू म्हणती मग अपूर्व भले नोहे महाराजा वेताळ खवळता बाबर देव. हे महाबळाचे असती अष्टार्णव ब्रह्मांड जिंकुनी कुंदक भाव. मही खेळती महाराजा नवनाग जैसे सबळी. तयामाजी फोडिती कळी तया सवे कोणी रळी. केली नाही आजन्म देव दानव गंधर्व असती. तेही वेताळे बलाढ्य म्हणती तस्मात स्वामी तयांप्रती श्रुत करू नोहेजी. एरू म्हणे संपादनी येथे काय करिता दाऊनी. तुमचा वेताळ पाहिल नयनी बळजेटी कैसा तो. ऐसे ऐकुनी भूते मात म्हणती अवश्य करू श्रुत. मग जाती जेथ तो वेताळ भूत तयामाझे पातले. राया वेताळासे करुनी नमून सांगते झाले वर्तमान. म्हणती महाराजा भूतांसी विघ्न जोगी एक आहे की. तेणे खेळूनी मंत्रशक्ती मही व्यक्त केली माती. शेवटी म्हणतो हेची गती तुम्हा करीन महाराजा. ऐसे ऐकुनी पिशाचराव परम शोभला विकृती भाव. म्हणजे आता अष्टक सर्व भूतावळ मेळवा. मग भयमृत्यू जासूद हलकारे जाते झाले देशांतरा. अरबस्थान पंजाब गुजरा बंगालादी पातले. माळवी मेवाड तेलंगण कर्नाटकी देश दक्षिण कुंडाळ कैकाड विलंब वचन सप्तद्वीपीचे पावले. सकळ श्रुत करुनी गोष्टी पाठविता सकळ भूताथटी. अष्टराणीव एक एक कोटी समारंभा पातले. अष्टराणीव तयांचे नाव महावीर विद्या कारणी सर्व. ममंद महिषासुर धुळो वान गर्वे बाबर झोटिंग पातले. मुंजा नरसिंहाचा अवतार म्हणून वीरात त्याचा संचार. तोही एक कोटी भार घेऊनिया मिळाला.
असो ऐसे कोटी भार उतरले जैसे गिरिवर. महाभद्र तो आग्या वेताळ वीर येऊनिया पोहोचला सकळ वेताळापाशी येऊन कथिते झाले सिद्धगमन. मग सकळ सांगोनी वर्तमान समारंभी चालले. येऊनी शरबती राप्रती अष्टही कोटी कोल्हाळ करीती. तेणे दणाणी अमर क्षिती आणि पाताळी आदळतसे. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी विभूतिपात आराधुनी मंत्रशक्ती ते लखलखीत पै केले. स्मरण गांडीव विभूती शर सज्ज करीती अतितत्पर. परी सर्वांचा प्रताप पहावया स्थिर मही विराजे उगलाची. परी वज्रास्त्र मंत्र जपुनी भोवते वेष्टिले रेषांगण आणि मस्तकी वज्रासन वज्रशक्ती मिरवीतसे. तेणे करुनी भूतांचा प्रवेश लिप्त नोहे आसपास. परी भूतावळ्या स्मशानास वर्षाव करीती आगळा. जैशा पर्जन्याच्या धारा वर्षाव करती अपार अंबरा. परी वज्रास्त्र सबळ मोळी भारा. कदा काळी मानिना त्यात अष्ट पिशाच नृपाळ स्वरूपे करुनी अतिविशाळे तरु टाकीती विपोटुनी बळे पर्जन्य धारा सारिखे. परी ते वज्रास्त्र मोळी तया न गणिती तये काळी तरु संचवून पर्वत मोळी पर्णकुटीती जाहली. ऐसा संचरता तरुभार काय करीते झाले समग्र कोरडे काष्ठादी तृण अपार तयावरी सांडिती. सकळ करुनी महाकहर सांडिते झाले वैश्वानर. ते पाहुनी नाथ मच्छिंद्र जलदास्त्र प्रेरितसे. भूते सांडिती वैश्वानर तरु कडकडती ज्वाळ पर ब्रह्मांडी उमाळा व्यापे थोर. पक्षी कुळ जीवजंतू ऐसे पाहता पावक थाटी. परी जलदास्त्रे केली दाटी उदधी मिरवुनी आकाशापाठी शांत केला पावक तो. या परी मच्छिंद्रनाथ पावकास्त्र प्रेरित झाला विभूती मंत्र तेने अग्नी प्रदीप्त करीत भूतगणी मिरवतसे. परी तो दृश्य अदृश्य जाणून पळे अग्नी पाहती गुप्त होऊनी. मग पहा उदिदो तया सांडोनी आकाशात मिरवुत्या. परी तो विझेना मंत्राग्न. मग मच्छिंद्रे जलदास्त्र प्रेरून शांत केला द्विमर्धून अस्त्रमंत्रे करुनिया. शांत होताची मंत्राग्नी मही उतरली भूतगणी. मग स्पर्शास्त्र जल्पोनी भूतांगणी कल्पितसे. तेणे करुनी अष्टकोटी मही व्यक्त झाली एक थाटी. जैसी पूर्वी भूतांदे राहटी तेची झाले सर्वास. परी अष्टजन ते तयांचे नृप महाबळी प्रताप दर्प. ते स्पर्शास्त्र न गणती माप स्वबळे मिरवती. परी स्पर्शास्त्रे एकची केले अदृश्य सकळ तेज खंडूनी धरले. हे तो नेणोनी निकट आले मच्छिंद्रा ते आकळावया. परी भोवते झाले वज्रसंपन्न लाग न चाले काही तेणे. परी परम बलाढ्य वेताळ संधान निकट अंगे पातले. परी भोवते आहे वज्रास्त्र तेची गिळुनी केला मुखपात्र. हे मच्छिंद्र पाहता अतिविचित्र वासवास्त्र सोडितसे. वासवास्त्र होता प्रकट उभयतांची झाली झगट. जैसे जेठुई लागून येत पाट. लोंबी झोंबी खवळले एकमेका मही पाडिती. तेणे दणाणा उठे क्षिती अष्टसमुद्र हेलावती. खळबळती नक्षत्र पै शेषमस्तके हेलावती. कूर्म म्हणे त्या अति अद्भुती वराह सावरुनी नेटे दंती. मही लागी उचलितसे. एरीकडे सप्तजन कवळू पाहती मच्छिंद्राचे चरणी. की चरणी धरुणी मही कारण मच्छिंद्रनाथ आकळावा. परी तो नाथ अतिचपळ पुन्हा वज्रास्त्र सिद्ध केले सबळ. दाही दिशा रक्षा पाळ ऐसे वज्रास्त्र मिरविले. यावरी तो दानवास्त्र जल्पून दानव केले सप्त निर्माण. मधु तिल कुंभकर्ण मरु आणि मालीपल. मुचकंद त्रिपुर बळजेठी ऐसी सप्त दानव हाटी. साती देवते बळजेठी लोंबी झोंबी पातले. झोटिंगाते मधु झगटे खेळताती कुंभक नेटे. बाबराते कुंभकर्ण लोटे झोट धरणी झगडती. ममंदालागी मरु भिडत मालीमल मुंजाते अल्लाहिट. महिषासुर अति मुचुकंद उन्मत्त त्याते भिडतसे. धुळो वान वीर समर्थ त्रिपुर झगटे तया निरत. ऐसे एका मंत्री अस्त्र दैत्य सप्तजन अल्हाटिले. ऐसे भिडता अष्टजन मही उठला आणि अतिदणान. एकमेका मही करण आकळावया ते जल्पिती. एक दिन एक रात्री साती जणान विश्रांती. लाथा केवळ हुमण्या देती वर्मावर्मी जाणुनिया. तेणे करुनी प्रहार भेदित भेदिता देह विकळ होत. मुष्टी प्रहारे मूर्छित होत मही तडती आदळुनी. मग साती जणे दानवास्त्र भिडता केले त्या जर्जर. मग सप्त दानव अदृश्यवर होते झाले एकसरे. एरीकडे वासवशक्ती भिडता प्रेमे वेताळाप्रती तो संधान पाहुनी हृदयस्थिती वासवशक्ती भेदितसे. तेणे घ्यावे अतिसबळ. मूर्छित पडला वेताळ मही पडता उतावीळ दृश्य झाली शक्ती ते. एरीकडे मच्छिंद्रनाथ वाताकर्षण विद्या जल्पत तो सावरुनी वेताळ मूर्छित. पुनरपी आला त्वरेने. येता येता साती जण लगट करती निकटे येऊनी. तो सिद्ध प्रयोग वाताकर्षणी मच्छिंद्राचा झालासे. सिद्ध प्रयोग होता नीती संचार तो अष्टदेहाप्रती. तेणे करुनी वातगती आकर्षण होतसे. जव जव आकर्षण वात होत तव हस्तपादांचे चलन राहत परमक्लेश उचंबळत मूर्छा शक्ती मिरवावया. ऐसे होताची अष्टमावृत्ती मग एकमेका प्रती बोलती. आता सोडुनी अहंवृत्ती शरण वेगी रिघावे नातरी जोगी आहे कठीण. भूतांसह आपला घेईल प्राण. तरी या ते प्रसन्न करून जगामाजी नांदावे. जैसे रामप्रसादे करून लंका राणी व बिभीषण. की वालीचे कृतीने राज्य मिरवला सुग्रीव. तन्याये येथे करून वाचावया आपला प्राण. उपरी जीवालिया संगोपन आश्रय होईल हा एक. जैसा दारिद्र्याला परिस के चिंतामणी चिंती त्यास.
की पीयूष लाभे रोगियास तैसे होईल आपणासी. की प्रल्हादाचे नरसिंह दैवत संकटी झाले साह्यवंत तन्याये आज ही प्रीत वाढवावी महाराजा. ऐसे बोलुनी एकमेका निश्चयी करती नेटका. म्हणती महाराजा तपोनायका सीमा झाली प्रतापा. तन्याये सर्वज्ञ मूर्ती सोडवी आम्हा क्लेश पद्धती. क्रोधानळे प्राण आहुती योजू नको महाराजा. तरी आता अनन्य शरण आहोत आमचा वाचवा प्राण. जैसे कचा शुक्रे दान संजीवनीचे पै केले. तू प्रत्यक्ष अससी नारायण हे नेणोणे रणी तुझ कारण केली परी उचित धन प्राप्त झाले सध्याची. जैसा जटायू आणि संपाती प्रताप दाऊ गेले गभस्ती परी भोग दशा प्राप्ती सध्याची झाली लाभावरी. तन्याये येथे झाले तरी कृपेचे बसवी पाऊले चलनवलन अवघेचे राहिले बोलणे उरले सांगावया. आता क्षणेक करसी आळस आम्ही जाऊ पराठायास तेणे लाभ तव हस्तास कायम मिरवेल तुझ लागी. तरी आमचा वाचवावा प्राण मग नाम तुझे मिरवू जगा कारण सांगशील ते कार्य करून भूतासहित येऊ की. की यमे पाळिले यमदूत किंवा विष्णू पुढे विष्णुगण धावत तन्यायी आम्ही भूतासहित तुझ पुढे मिरवू की. हे जरी म्हणशील खोटे तरी पूर्वजा बुडवू नरक कपाटे आणि पंचपातके महानेटे निज मस्तकी मिरवू की. गोहत्यारी ब्रह्महत्यारी स्त्रीहत्यारी बाळहत्यारी मातृ पितृ गुरुहत्यारी पंचपातके मस्तकी मिरवू की. ऐशी पातके रौरवशीती भोग मिरवू संवत्सर अयुती याते साक्ष चित्रगुप्ती लीन मुख पदा मिरवू का. ऐसे आमुचे बोल निश्चित काया वाचा धरुनी निश्चित तरी आता होई कृपावंत दयाल हरी मिरवावी. यावरी बोले मच्छिंद्रनाथ साबरी विद्या मम कवित्व त्या ते साह्य भूतांसहित कायार्थी तुम्ही असावे. जो जो मंत्र जया प्रकरणी तरी त्या अर्थी तुम्ही वर्तोनी साह्य करावे मंत्रा लागोनी. कोणी तरी घोकिलिया. मग अष्टही म्हणती अवश्य कार्य करू निसंशयास. मग साधन प्रयोग आपुला भक्ष पृथक पृथक सांगितला. अष्टकोटी भूतावळीसहित भक्ष साधन सांगितले समस्त. येणे पथे कार्य जगात निश्चये आम्ही मिरवू की. पूजा पुरस्कर अभ्युत्थान मंत्रासहित निर्वाण मंत्र उजळला स्थापुनी ग्रहण पर्वणी ते नेमिले. ऐसा निश्चय सांग होता. मग बळे प्रेरकास्त्र प्रेरिता समूळ नासून गेली वार्ता. आकर्षण अस्त्राची एरीकडे अष्टकोटी भूतावळ जोगिनी इत्यादी सकळ स्पर्शू पाहती चरणकमळ मही व्यक्त होऊन या. तेव्हा जल्पुनी विमुक्तास्त्र मुक्त केले पिशाच सर्वत्र. मग मच्छिंद्रपद नमुनी पवित्र सन्मुख उभे राहती. बुद्धांजली उभयकरी उभी असती ते समोर. वाणी वदले जय जयकार धन्य मच्छिंद्र म्हणूनी. मग त्या मंडळीत मच्छिंद्र कैसा शोभला मूर्तिमंत. जेवी नक्षत्रामाझे तेजोमंत शशीनाथ मिरविला. की लक्ष्मीपाल मंडलात जे तेथे गहिवरला प्रभे आदित्य. की सुरवरगणी शचीनाथ स्वर्गामध्ये मिरवला. की शिवगण समुदायी परमशोभत नगजावई. की विष्णुगणात शेषशायी प्रभुत्वपणी मिरवला. की दानवामाझे उशाना मूर्ती. की देवामाझे बृहस्पती. की पृतनेमाझे ऐरावती देवांगणी मिरवीतसे. तेवी पिशाच मंडळात परमशोभला मच्छिंद्रनाथ. मग सकळांच्या मस्तकी ठेवूनी हात म्हणजे क्षेमवंत असावे. अष्ट जन मुख्य नायक ते बोलती बोलावून सकळीक. की मच्छिंद्र कार्य श्लोक जग उपकारा वदला असे. तरी त्याचा धाक कोणी तया साह्य पिशाच्या सोवे येऊनी सांगितले त्यांचे कार्य द्या करुनी. मंत्रोच्चार होताची ऐसे ऐकोनिया भूते अवश्य म्हणती जोडोनी हात. यावरी बोले मच्छिंद्रनाथ आणिक वर मज द्यावा. तुमचे आमचे समरांगण झाले सबळ बळे करून. त्या समरांगणाचे कथन लोकी ऐसे मिरविले. तरी ते आख्यान वाचिता तया न करावी बाधा सर्वथा. आणि हे आख्यान संग्रही पाळिता प्रिय मानावा तो पुरुष. त्यासी जरी संकट येता निवारण करावे तुम्ही सर्वथा. आणि आपलेकडूनी सहसा व्यथा जाणूनी त्या पुरुषा करू नये. हे आख्यान राहे तया सदनी तेथे बसू नये सहसा भूतांनी. जैसे भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिनी चंद्रा लागी न देखती की अवधी जेवी का सूकर की श्वान मानती अशुद्ध विप्र. तेवी ते मानुनी सर्वत्र दूर देशा असावे. ऐसे आणुनी चित्ती ते सदन स्पर्शू नये भूती अस्पृश्य होता व्यथा किंचित होणार नाही भूतांची. यावरी प्रशस्तपणे राहून तरी त्या सदना आले विघ्न तयाचे करावे निवारण सकळ भूते मिळोनी. आणि तया घरचे मनुष्य व्यर्थ जरी भेटले जाता मार्गात तरी मार्ग सोडून निश्चित दूर मार्गी बैसावे. हे आख्यान जो पाळिता त्यासी कदाकाळी न करावी व्यथा. हेची द्यावे मज सर्वथा कृपा करुनी सर्वांनी. ऐसे ऐकुनी मच्छिंद्र उक्ती अवश्य करू सकळ म्हणती त्या सदना ते व्यथा निश्चिती आम्ही न करू सहसाई. ऐसे वदुनी वरद भूत नमिता झाला मच्छिंद्रनाथ. सर्व नमुनी पुसून त्या ते स्वस्थाना ते चालिले. अष्टकोटी पिशांच्या सहित अष्टविराजे मुख्य दैवत तेही नमुनी मच्छिंद्रा प्रत स्वस्थानासी पै केले. एरीकडे मच्छिंद्रनाथ सत्वर पाहता झाला 12 मल्हार. ते तिचा विधी करुनी सर्व कुमारी दैवती चालिला. तैसीच पावे कलिका भवानी ते कथा पावेल मच्छिंद्रा लागून ते पुढिले अध्यायी अवधान देऊनी कथा श्रोते स्वीकारा. अष्टो अहो त्या कथा सार ग्रंथास परिकर पंचमाध्याय घोकिल्यास पिशाच बाधा तयासी खास होणार नाही सहसाही. जरी ही पाहिली बाधा असेल तरी ती पठण करिता जाईल. प्रथमाध्याय जो घोकील त्याचा अंगरोग जाईल की दुसरा अध्याय घोकिल्यापासून विद्याभ्यास होईल पूर्ण. तिसरा अध्याय घोकिता प्रसन्न होईल अंजनीसुत तयांते. चौथा अध्याय घोकिता फळ कार्य निवटील परमसकळ मान्यता देईल महिपाळ मौन पडेल सर्वांते. असो ऐसे पंचम प्रसंग मंत्र संजीवन अनुराग धुंडीसुत मालुजी सांग वदे नरहरी कृपे करुनिया. स्वस्ती श्री भक्तिकथा सार गो संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर पंचमाध्याय गोड हा अध्याय पाचवा ओव्या 157. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार पंचमाध्याय समाप्त. हा
हा नवनाथ ग्रंथाचा पाचवा अध्याय तुम्ही ऐकला. आजच्या अध्यायामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा शांत होते, भूतबाधा दूर राहते आणि तुमच्या कुटुंबाचे संरक्षण स्वयंसिद्ध मच्छिंद्रनाथ स्वतः करतात. या नवनाथ पारायणामध्ये एकूण 40 अध्याय आहेत. त्यातील हा फक्त पाचवा अध्याय. पुढील अध्यायामध्ये अजून अद्भुत कथा, चमत्कार आणि दिव्य रक्षण तुमची वाट पाहत आहेत. मला माहीत आहे, आजच्या धकाधकीच्या जीवनात सर्वांनाच वेळ कमी आहे. घर, काम, जबाबदाऱ्या, शरीराच्या तक्रारी, मनातील थकवा. पण फक्त काही मिनिटे नवनाथांच्या भक्तीत घातली तर नवनाथ तुमच्यासाठी संपूर्ण दिवस रक्षण करण्यासाठी उभे राहतात. म्हणूनच मी तुम्हाला विनंती करते, या भक्तिपर प्रवासात माझ्यासोबत राहा. आपण दररोज एक अध्याय ऐकूया. आपण सर्व मिळून हे संपूर्ण 40 अध्याय पूर्ण करूया. तुमच्या घरात नवनाथांची कृपा अखंड राहावी म्हणून हे अध्याय कधीही सोडू नका. पुढील अध्याय ऐकण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, कारण तुमचा एक लाईक म्हणजे नवनाथांच्या प्रती श्रद्धेची वंदना आहे. तुमच्या कुटुंबियांना आणि मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांच्याही घरात शांतता, रक्षण आणि कृपा पसरू दे. आणि हो, ज्यांना वेळ नाही, चालताना, बसताना, स्वयंपाक करताना, झोपण्यापूर्वी फक्त हा अध्याय प्ले करा. भक्ती आपोआप तुमच्या घरी पोहोचेल. नवनाथ महाराजांच्या कृपेने तुमच्या घरात नेहमी शांतता, समृद्धी आणि रक्षण राहो. पुढील अध्यायात पुन्हा भेटू. जय नवनाथ, जय मच्छिंद्रनाथ.